नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी पंढरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत आल्याचे चालू असलेले बाजारभाव व बेणी निवड कशी करावी याविषयी माहिती. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपण बघूया बेणे कधी काढावे याविषयी. तर बेणे काढायची वेळ ही आत्ताची योग्य वेळ आहे. आपल्याला जर बेणे काढायचे असेल तर आता इथून पुढे लवकरात लवकर आपल्याला बेणे काढून घ्यायचं आहे मित्रांनो. किंवा नवीन कोंब फुटण्यापूर्वी आपल्याला बेणं काढायचं आहे. लागवडीपूर्वी साधारण 50 दिवस अगोदर आपल्याला बेणं काढायचं आहे. 50 दिवस आपलं बेणं हे आडी लावून राहिलं पाहिजे. मित्रांनो, आपण जर पहिल्यांदाच आले लागवड करत असाल आणि बेणं बाहेरून जर घेणार असाल तर ते रोगमुक्त असल्याची खात्री करून घ्या. तर त्यासाठी आपल्याला जे आपण ज्या प्लॉटचे बेणं घेत आहोत तो प्लॉट आपण सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात किंवा पाला हिरवा असताना हा प्लॉट अगोदर बघून घ्यायला पाहिजे. नसेलच बघितला तर त्या काळातले सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यातील प्लॉटचे फोटो किंवा व्हिडिओ बघून घ्या, जेणेकरून प्लॉटला कुठे सड किंवा कंदकूज नसल्याचं लक्षात येईल. तसंच निमेटोड देखील बघून घ्या, मुळे चेक करून घ्यायचे आपल्याला. तर शेतकरी मित्रांनो, ज्या प्लॉटला सड, निमेटोड, कंदकोज नाही आहे अशा प्लॉटचं बेणं घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून आपला प्लॉट ही निरोगी राहील. कारण सड, कंदकूज, निमेटोड हे बेण्यामुळे येणारे रोग आहे. तर अशा प्रकारे आपल्याला चांगले निरोगी प्लॉटचे बियाणे घ्यायचे. तर आपल्याला लागवडीसाठी एकरी साधारण 8 ते 10 क्विंटल बियाणे लागते. आपण ते बेड किती फूट पाडतो यावर बियाणे कमी जास्त होऊ शकते. साधारण 4.5 फूट बेड हे योग्य समजले जातात आंतरमशागतीसाठी आणि आले पिकाच्या वाढीसाठी. त्यामुळे चांगले उत्पादन घेण्यासाठी आपल्याला बेड हे 4.5 फूट ठेवायचे आहे. आणि 4.5 फूट बेड जर पाडले आपण तर आपल्याला एकरी 9 क्विंटल बियाणं लागेल. यानंतर आपण बेणे साठवणूक बघूया. तर चांगल्या निरोगी प्लॉटचे बेणे घेतल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम ते माती वेगळी करायची त्याची. माती काढून घेतल्यानंतर बियाणे सावलीच्या ठिकाणी ज्यावेळेस आपण आडी लावून ठेवणार आहोत तर ते टाकताना प्रत्येक वेळेस एक थर टाकल्यानंतर आपल्याला त्यामध्ये बुरशीनाशक वापरायचं आहे, जे कार्बनडायझिम आंतरप्रवाही बुरशीनाशक आहे.
ते बुरशीनाशक प्रत्येक थराला पंपाच्या स्प्रेच्या साहाय्याने आपल्याला थोडं मारून घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा एक थर टाकायचा, पुन्हा बुरशीनाशक मारून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला बियाण्याची साठवणूक करायची आहे. आणि बियाण्याचं जिथं आपण साठवणार आहे तिथं हवा खेळती राहील याची काळजी घ्यायची आहे. त्यानंतर बियाणाचा आपला जो ढीग राहील त्याच्यावर दररोज ओलं पोतं किंवा ओलं गोणपाट करून टाकायचं आहे. तर ते यासाठी टाकायचं आहे आपल्याला की उन्हाळ्याचे दिवस असतात, त्यामुळं जास्त उष्णतेमुळं कंदा जास्त सुरकटून जातो. त्याकरता वरून ओरलावा गारवा राहण्यासाठी आपल्याला ओलं गोणपाट टाकायचं आहे. आणि ते जास्तही पाणी होऊ द्यायचं नाही, कारण जास्त जर पाणी झालं तर आल्याला लगेच कोंब येईल. तर शेतकरी मित्रांनो, बेण्याची निवड करताना आपल्याला या गोष्टीकडे लक्ष द्यायचं आहे की सड निमेटोड कंदकूज नसलेल्या प्लॉटचं बेणं निवडायचं आहे, जेणेकरून आपलं नंतर होणारं नुकसान टाळेल. तसंच आपल्याला जे बेण्याची साठवणूक करायची आहे ती सावलीच्या ठिकाणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, जमिनीची निवड तर जमीन मध्यम, हलकी, भारी कोणत्याही प्रकारच्या जमिनीमध्ये आपण हे पीक घेऊ शकतो आहे. फक्त हलक्या जमिनीमध्ये आपल्याला शेणखत हे जास्त वापरावं लागेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला जी जमीन निवडायची त्या जमिनीमध्ये पाण्याचा निचरा झाला पाहिजे, पाणी साचून नाही राहिलं पाहिजे. कारण पाणी जर साचून राहिलं तर आपल्या पिकामध्ये कंदकूज आणि सड हा प्रॉब्लेम वाढतो आहे. त्यामुळे आपण जमीन हलकी, मध्यम, भारी जमीन कोणतीही घेऊ शकतो आहे, फक्त पाण्याचा निचरा होणारी जमीन पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, आपण जी जमीन निवडतो आहे ती आपल्याला आत्ताच नांगरून घ्यावी लागेल, जेणेकरून जमीन जास्तीत जास्त तापल्यामुळं जमिनीमध्ये जी बुरशी आहे ती नाहीशी होईल. शेतकरी मित्रांनो, आता बाजारभावाविषयी माहिती घेऊया आपण. तर जे व्यापाऱ्यांचे बाजारभाव म्हणजे धुनीचे जे बाजार आहे ते 9,000 रुपयापासून ते 9,400 रुपयापर्यंत आहे. चांगल्या सुपर मालाचे भाव 9,400पर्यंत आहे. व बेण्याचे जे भाव आहे ते बेण्याचे बाजार हे 10,500 ते 11, 11,500 रुपयापर्यंत बेण्याचे बाजार आहे. हे वेगवेगळ्या भागात थोडेसे कमी जास्त आहे. बऱ्याच दिवसापासून 11,000च्या आसपास बाजार हे स्थिर आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, ज्यांना प्लॉट द्यायचा होता, ज्यांना पाणी कमी आहे त्यांनी आत्ताच प्लॉट द्यायला पाहिजे, कारण आता इथून पुढं आल्याला नवीन कोंब निघायला चालू होतील व नवीन कोंब निघायला लागल्यानंतर त्याला पाणी लागेल भरपूर. त्यामुळे ज्यांना कोणाला प्लॉट द्यायचा आहे ते आत्ताच देऊ शकतं आहे.
नंतर बाजार वाढेल, परंतु तोपर्यंत त्यासाठी आपल्याकडे पाणी नसेल. आणि ज्यांच्याकडे पाणी भरपूर आहे त्यांनी नक्कीच खोडवा धरा. सड जर नसेल आपल्या प्लॉटला तर खोडवा धरा, कारण यावर्षी खोडव्याचे भरपूर पैसे होतील. खोडव्याचे बाजारही नक्कीच वाढणार आहे, कारण बरेच प्लॉट हे पाण्याअभावी चालले व गेलेले. तसेच जे आता आणखी बरेचसे प्लॉट हे बेण्यासाठी पण जाणार आहे, त्यामुळं नंतर खोडव्यासाठी खूपच थोडे प्लॉट शिल्लक राहतील. व यावर्षी जी नवीन लागवड होणार आहे ती पण लेट होणार आहे, कारण पाणी नाही आहे. त्यामुळे नवीन जी लागवड होणार आहे ती पाऊस झाल्यानंतर होईल, किंवा ज्यांना पाणी आहे त्यांची थोडीफार लागवड ही लवकर होईल. त्यामुळे नवीन जो येणारा माल आहे तो पण उशीर येईल, त्यामुळं खोडव्याला मागणी भरपूर राहील. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपण नक्कीच खोडव्याचं नियोजन करा व त्यासाठी आपल्याला इथून पुढं आपल्याला प्लॉटला पाणी सोडायचं आहे भरपूर आणि आपल्या प्लॉटला भर लावून घ्यायची आहे. आपल्याला आणखी एक महत्त्वाचं काम करायचं आहे. आपल्या प्लॉटच्या पश्चिम बाजूला, म्हणजे ज्या दिवशीने आपल्या प्लॉटला झळाया किंवा ऊन गरम वाफा ज्याला येतं त्या बाजूने आपल्याला एक मक्याची दाट सरी लावून घ्यायची आहे. ती दाट सरी यासाठी लावायची की आपल्या आता साधारण 15-3 वाराने एक नवीन कोंब निघणार आहे. त्या नवीन कोंबांना उन्हाचा ताण हा जास्त लागणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर पाणी असेल तर नक्कीच आपण खोडव्यासाठी थांबून घ्या व आपल्याला जर पाणी नसेल तर नक्कीच प्लॉट द्या आपण, कारण उन्हामुळे वजन आणखी कमी होत आहे आणि सध्या बाजारही चांगला आहे. शेतकरी मित्रांनो, माहिती जर आवडली असेल तर नक्कीच इतर मित्रांबरोबर शेअर करा. चॅनलला जर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.